अपात्रतेचा निर्णय आल्यावर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केली. बाळासाहेब ठाकरे हयात असेपर्यंत सर्व काही नीट सुरू होतं, मात्र त्यांच्या निधनानंतर शिवसेनेत चढाओढ सुरू झाली आणि असुरक्षिततेची भावना वाढत गेली असं शिंदे म्हणाले. केवळ पक्षाचा प्रमुख मोठा झाल्यानं पक्ष मोठा होत नाही, तर सामान्य कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे अशा शब्दात शिंदे यांनी उद्धव ठाकरेंचा समाचार घेतला. Eknath Shinde काय नेमकं म्हटलेलं टीका करताना पाहूया.
एक दुसऱ्याच्या बद्दल एक चढाओढ, एक असूया निर्माण झाली. मी मोठा का तू मोठा, एक इनसिक्युरिटी जी आहे ही जेव्हा पक्षामध्ये येते तेव्हा पक्ष वाढत नाही, पक्ष मोठा होत नाही. पक्षामध्ये कार्यकर्त्यांना बळ द्यावं लागतं तेव्हाच पक्ष मोठा होतो. एकट्या प्रमुखाने मोठा होऊन पक्ष मोठा होत नाही. हे आतापर्यंतच्या आजवरच्या इतिहासामध्ये आपण जर पाहिलं तर त्या प्रकारचं आपल्याला सिद्ध झालेलं पाहायला मिळेल. एक लोकशाहीचा विजय खरं म्हणजे, आणि दुसरीकडे एकाधिकारशाही, हुकुमशाही, घराणेशाही याचा पराभव झालेला आहे. खरं म्हणजे कुठलीही संघटना, कुठलाही पक्ष स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून कुणालाही चालवता येणार नाही, कुणालाही मनमानीपणे निर्णय घेता येणार नाही. हे कालच्या निर्णयाने अवघ्या Maharashtra ला, देशाला एक चित्र स्पष्ट झालेलं आहे. जेव्हा 2019ला शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीची निवडणूक झाली आणि निवडून आल्यानंतर सरकार दुसऱ्याबरोबर स्थापन केलं, आघाडीबरोबर, महाविकास आघाडीबरोबर. ज्या बाळासाहेबांनी नेहमी काँग्रेसचा विरोध केला त्या काँग्रेसला डोक्यावर घेण्याचं काम केलं, त्याच्या मांडीवर बसण्याचं काम केलं आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या विचारांना ज्यांनी त्या तिलांजली दिली, बाळासाहेबांचे विचार ज्यांनी खुर्चीसाठी सोडले, त्यांना कालची एक मोठी चपराक आहे, त्यांना एक मोठा झटका आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.